नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. लाडकी बहीण योजनेचे 1.60 कोटी लाभार्थी, आतापर्यंत 4787 कोटी रुपयांचे वाटप. कॅबिनेट बैठकीत 15 महत्त्वाचे निर्णय. जयदीप आपटेला 6 दिवसांची पोलीस कोठडी, मालवण कोर्टाचा निर्णय, बुधवारी रात्री झाली होती अटक. भाजपा शिवसेना सख्खे तर राष्ट्रवादी सावत्र भाऊ, NCPला सोबत घेतल्याने बीजेपीचे वाटोळे, भाजपा नेत्याचे वादग्रस्त विधान. लाडकी बहीण योजनेचे 2000 रुपये देणार, मल्लिकार्जुन खरगे यांनी केली घोषणा, म्हणाले महाराष्ट्र जिंकला तर संपूर्ण देश जिंकणार. ठाकरे गटाने CM पदाच्या चेहऱ्याचा आग्रह सोडला, शरद पवार आणि काँग्रेसच्या भूमिकेमुळे झाला नाविलाज. लेकरांचे मृतदेह खांद्यावर घेऊन आईवडिलांचा 15 किलोमीटर प्रवास, राऊत वडेट्टीवारांकडून सरकारवर टीकास्त्र. मुलींनो घाबरू नका, अन्याय झाला तर बिनधास्त लढा, गौतमी पाटीलचा मुलींना सल्ला, राजकारणात येणार नसल्याचा केला खुलासा. चुकीचे काम करतो तोच माफी मागतो, राहुल गांधींची पंतप्रधान मोदींच्या माफीनाम्यावर टीका. आणि अब्दुल सत्तार यांची मध्यस्थी फळाला, जरांगे पाटील यांची फोनवरून फडणवीसांसोबत चर्चा, आज सत्तार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज दिनांक 5 सप्टेंबर गुरुवार रोजी भारताचे माजी राष्ट्रपती शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पहिल्या महिला शिक्षिका, आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि थोर समाज सुधारक चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब हांगे, प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती माधुरी कुलकर्णी यांनी केले तर सूत्रसंचलन अमरपुरी यांनी केले. तर ग्रामस्थांच्या वतीने शाळेतील मुख्याध्यापक आबासाहेब हांगे, सहशिक्षक अमरपुरी, भरत चौरे, संदीपान आगाम, श्रीमती माधुरी कुलकर्णी, सुवर्णा अयाचित यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बीड शहरातील जुना चराटा रोड अंकुशनगर या भागातून वाहत असलेल्या करपरा नदीवरती गेल्या एक वर्षापूर्वीच बांधण्यात आलेल्या पुलाचे उद्घाटन होण्यापूर्वीच त्या पुलाचे सर्व गज उघडे पडले असून उघडे पडलेल्या गजांमध्ये अडकून अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टींना जबाबदार कोण? ज्या गुत्तेदाराने व ज्या कंपनीने या पुलाचे टेंडर घेतले होते त्या कंपनीला काळ्या यादीत टाका व यामध्ये संबंधित इंजिनियर, अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर कडक कारवाई करा, अशी मागणी आम आदमी पार्टीचे बीड जिल्हा अध्यक्ष अशोक येडे यांनी केली आहे. तसेच धानोरा रोड ते अंकुशनगर चराठा रोड हा रस्ता बऱ्याच दिवसांपासून खिळखिळा झालेला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना मणके व पाठदुखीचे आजार वाढले असून याकडे प्रशासनाचे कसलेही लक्ष नाही. जर येत्या 8 दिवसात प्रशासनाने याकडे लक्ष नाही दिले तर आम आदमी पार्टीच्या वतीने या भागातील नागरिकांना सोबत घेऊन रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचे अध्यक्ष अशोक येडे यांनी म्हटले आहे. धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहाडी पारगाव या शाळेच्या 3 वर्ग खोल्या गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या जोरदार पावसामुळे ढासळल्या आहेत. एका वर्गात 30 ते 40 विद्यार्थी असतात. ही दुर्घटना रात्रीच्या वेळी घडल्यामुळे फार मोठा अनर्थ टळला आहे. जर दिवसा घडली असती तर खूप मोठा अनर्थ झाला असता. शाळेचे मुख्याध्यापक साखरे सर यांनी शाळेच्या खोल्या पडण्याच्या मार्गावर आहेत असे वरिष्ठ कार्यालयास वारंवार कळवले होते. 2 वर्षापूर्वीच एक खोली ढासळली होती. ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत ग्रामसभेत ठराव घेऊन शाळेचे नवीन बांधकाम करावे असे ठराव वरिष्ठ कार्यालयास पाठवलेले होते. वरिष्ठ कार्यालयाच्या निष्क्रियतेमुळे ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. सर्व शिक्षा अभियानाचे इंजिनियर यांनी आणखी 3 खोल्या गळत असून त्याचा स्लॅब कधीही पडू शकतो असा निष्कर्ष नोंदवला असून त्या वर्ग खोल्यामध्ये वर्ग भरू नयेत असे शिक्षकांना सांगण्यात आले आहे. केंद्र प्रमुख दत्ता गुळवे सर यांनी शाळेला भेट देऊन लवकरच प्रश्न मिटवण्यासाठी कारवाई करू असे सांगितले आहे. सरपंच, उपसरपंच यांनी ग्रामपंचायत कार्यालय व हनुमान मंदिरात शाळेचे वर्ग भरवण्याची व्यवस्था केली आहे. शाळेचे बांधकाम लवकरात लवकर करून विद्यार्थ्यांची होणारी हेळसांड थांबवावी अशी मागणी सरपंच सौ सोनाली अंडील, उपसरपंच हनुमंत बाप्पा मुंडे यांच्यासह समस्त गावकऱ्यांनी केली आहे. गेल्या 2 महिन्यांपूर्वी दिनांक 25 जून 2024 रोजी रात्रीच्या वेळी गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे हे आपल्या पथकासह वाळू तस्करी रोखण्याच्या उद्देशाने गस्त घालत असताना गेवराई बायपास दत्तराज पार्कजवळ एक हायवा कारवाईसाठी अडविला असता जावेद पठाण याने आपल्या 12 ते 13 साथीदारांना सोबत घेऊन तहसीलदार संदीप खोमणे यांच्यावर जीवघेणा हल्ला चढवला होता. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु जावेद पठाण हा तेव्हापासून फरार होता. त्याने बीड जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, परंतु त्याचा जामीन न्यायालयाने फेटाळला होता. दिनांक 4 सप्टेंबर रोजी तो बीड रोडवर आहे अशी माहिती गुप्त बातमीदाराने गेवराईचे उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांना दिली असता त्यांनी जावेद पठाण याला अटक करण्याच्या सूचना गेवराई पोलिसांना दिल्या. त्यावरून गेवराई पोलिसांनी जावेद पठाणच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्याला गेवराई न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या प्रकरणातील दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करून शासन होईपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी सांगितले. आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी आदर्श माध्यमिक विद्यालय खालापुरी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे शिक्षक दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सरस्वती व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केल्यानंतर समाजातील सुसंस्कृत पिढी घडवण्याचे शिक्षकांचे महत्त्व विशद केले. तर इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक सोनसळे बीबी व सर्व शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आजचे शाळेचे सर्व कामकाज सांभाळले. यामध्ये मुख्याध्यापिका वैष्णवी वाघमारे, उपमुख्याध्यापक उमेश सानप, पर्यवेक्षक अंकिता डोके, शिक्षकवृंद शिल्पा जेधे, अनुष्का अडाणे, बनगे वंदना, परजणे प्रेरणा, परजणे अमर, परजणे रोशन, भस्मारे शिवराज, खरपाडे शिवम, तर शिपाई म्हणून आदित्य रकटे, उगले केतन यांनी योग्यरित्या भूमिका पार पाडल्या. मार्गदर्शन बागडे सर यांनी तर आभार प्रदर्शन अंकिता डोके हिने केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सोनसळे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.